धुळ्यातील संतोषी माता चौक परिसरात पोलिसांचा रोड रोलर पॅटर्न, बासष्ट सायलेन्सरचा केला चुराडा. धुळे शहरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या आणि ध्वनी प्रदूषण वाढवणाऱ्या बुलेट सवारावर वाहतूक पोलिसांनी करडी नजर ठेवली आहे. गेल्या सव्वा महिन्यापासून शहरात सुरू असलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत जप्त केलेले तब्बल बासष्ट सायलेन्सर पोलिसांनी आज नष्ट केले आहेत. शहरातील संतोषी माता चौक परिसरात या सर्व सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून त्यांचा अक्षरशः चुराडा करण्यात आला. या कारवाईमुळे बेशिस्त वाहन धारकांचे धाबे दणाणले आहेत. धुळे जिल्हा पोलीस प्रशासन आणि शहर वाहतूक शाखेने बुलेट व इतर दुचाकींवर लावण्यात येणाऱ्या फटाके फोडणाऱ्या सायलेन्सर विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. शहरात अनेक तरुण कंपनीने दिलेले अधिकृत सायलेन्सर काढून त्या जागी कर्णकर्कश आवाज करणारे मॉडिफाईड सायलेन्सर बसवतात. यामुळे केवळ ध्वनी प्रदूषणच होत नाही, तर इतर वाहनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांनाही प्रचंड त्रास सहन करावा लागतो. या तक्रारींची दखल घेत वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले यांच्या नेतृत्वाखाली गेल्या महिनाभरापासून शहरात धडक मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करत तब्बल बासष्ट सायलेन्सर जप्त करण्यात आले होते. आज या सर्व जप्त केलेल्या सायलेन्सर्सची विल्हेवाट लावण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील वर्दळीच्या संतोषी माता चौक परिसरात हे सायलेन्सर रस्त्यावर मांडण्यात आले. त्यानंतर या सायलेन्सर्सवरून प्रत्यक्ष रोड रोलर फिरवून ते पूर्णपणे नष्ट करण्यात आले. पोलिसांच्या या ऑन the spot ॲक्शनमुळे बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. तरुणाईने स्टंटबाजी किंवा आवाजाची हौस न करता वाहतुकीचे नियम पाळावेत, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा स्पष्ट संदेश या माध्यमातून धुळे पोलिसांनी दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्हा शहर वाहतूक शाखेमार्फत मागच्या एक ते सव्वा महिन्यापासून जे बुलेटवर जे फटाका सायलेन्सर्स म्हणून जे प्र प्रसिद्ध आहे यंग जनरेशनमध्ये, त्याच्याविरुद्ध कारवाई केलेली होती. त्या कारवाईमध्ये एकूण सिक्स्टी फाईव्ह पासष्ट सायलेन्सर्स लावलेल्या वाहनांवर कारवाई करण्यात आली. दंडात्मक कारवाई देखील केली आणि त्यांचे जे आर टी ओकडून मान्यता प्राप्त सायलेन्सर्समध्ये जो बदल करून दुसरे लावलेले होते ते जप्त करून ते नष्ट करण्याची कारवाई आज केलेली आहे. त्याचबरोबर जे फॅन्सी नंबर प्लेट आहेत तर त्याच्यावर देखील कारवाई करून त्या देखील नष्ट करण्यात आलेल्या आहेत. माझे सर्व जे आपले युवक आहेत त्यांना आवाहन असेल की आपण अशा पद्धतीच्या गोष्टींना भुलू नये आणि फटाका सायलेन्सर सारख्या कुठल्याही याच्यामध्ये आपण वापर करू नये वाहनांवर.
त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये देखील ही कारवाई अशीच पुढे चालू राहणार आहे. माझे अ, सर्व नागरिकांनाही आवाहन आहे की असं कुठे निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला किंवा आमच्या वाहतूक शाखेला कळवावं. त्याचबरोबर अ, संबंधित मोटरसायकलचा नंबर जरी कळवला आम्हाला तरी देखील आम्ही ती शोधून त्यांच्यावर कारवाई करू.